डीवायएसपीचा माणूस बोलवलाय, त्याच्यासमोर बोलायचं, एक शब्द माणूस बोलायचं नाही बोलायचं.
का म्हणून?
शूटिंग करायचं बोलायचं नाही, बोलायचं नाही म्हणलं, सांगितलं ना एकदम मराठी भाषेत.
हं? हं? कसं काय नाही बोलायचं मॅडम? आमचे रान आहेत, आम्ही काहीतरी
आमचे
कर काय शूटिंग करायची कर,
हं?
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 कर ना शूटिंग.
हं? आम्ही हे दातात
आम्ही गरीब
आम्ही गरीब आहेत ना.
दादापासून खातो.
गप्पा बस तू.
हं? बाप दादापासून खातो मॅडम आम्ही.
हं, गरीब माणसं आम्हाला गप्प बसिता, गरीब माणसाला गप्प बसिता.
हं? हं? आम्ही बाप दादापासून खातो.
उतरव खाली,
हं?
हं?
उतरव खाली.
हा, उतरित उतरित.
हा, बाप दादापासून आम्ही खातो मॅडम, आणि आम्हाला असं आडवं हं?
हा,
अण्णा लोकांना दान करतेत आणि अण्णा अण्णा आम्हाला आडवं येते.
अन्नाचं नाव दाखवतात, अण्णा कसले अन्न
हं? हं? आम्हा आम्हा आमचा वावर असून आम्ही बाप दादा पिढ्यान पिढ्या खातो. हं? आणि आमच्यावर हं?
सांग साहेब सांगते.
आमच्या इथं येऊन आमच्यावर बलात्कार करायला पहिलवान लावतात होय रानात इथं. हं?
तुमच्यावर कोण रिकम आहे बलात्कार करायला?
हं?
हा, कोण
हा, आम्ही
काय
कोण
खातो.
बोलता
रिकामी
हं?
मावशी तुम्ही, तुमच्या पोराच्या वयाचे.
या काय हा,
हा
अहो नीट
पोराच्या वयाच्या पायाच्या वयाच्या आमच्या वावर आम्हाला खाऊ द्या ना.
हा, आमच्या पोराच्या वयाचे आम्हाला येऊन इथं आम्हाला आमच्या वावरात येऊन आम्हाला बलात्कार करतात, आमच्या धान मोडीत आहेत.
राहायचं, फक्त शूटिंग करा.
हं?
हा.
आमच्या धान मोडीत आहेत. आम्ही किती वर्षापासून खातो, आमच्याकडे पुरावा आहे. हं? काय नाही आमच्याकडे. हं? आम्ही काय असे मोकळे आलेले आहेत का रानात? हं? आम्हाला हाणामारी करतात इथं येऊन तुम्ही सुद्धा. हं?
हो हो या, मी इथं उभी आहे. आता ते काय काय शूटिंग करतात माझी सुद्धा बघा तुम्ही. हा, या
हम्म.
हा, आम्हाला हं?
शूटिंग करतो म्हणजे मोकार नाही शूटिंग, मोकार नाही शूटिंग ही.
करा करा.
हं?
आम्हाला तरस तेवढा आहे हो.
तुमचा गुरु, तुमचा गुरु कोणतरी वेगळा आहे ते पहा.
मॅडम पाया पडतो तुमच्या, आम्ही पाया पडतो.
आमच्या नाही पाय, माझ्या अंगाला सुद्धा हात लावायचा नाही. हो तिकडं.
हा.
आम्ही पंचवीस वर्षापासून हे बाबा आम्हाला त्रास देतोय, पाया पडतो तुमच्या.
हं?
आम्ही गरीब माणसं आहे, तर आमच्या पोटाला पाय देऊ नका.
हं? हं. आम्ही भीक मागून खाणारे माणसं आहेत मॅडम.
आम्ही गरीब माणसं तर आम्ही कुणावर अन्याय करीत नाही.
आम्ही आम्ही तसं खाणार नाही. आम्ही करोड पावतीने जमीन खातो.
आम्ही तसं खाणार नाही. ते गरीबाचं तोंडातलं काढणं म्हणजे सोपं नाही.
हा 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 हा
भैरोबा महाराज आमचा कोर्ट आहे.
हे पहा, भैरोबा महाराज आहे ना, विषय संपला, विषय संपला, हा विषय
हं? हो, कोर्ट आहे, अन्याय करू नका.
हा,
संपला.
हो, विषय संपला.
आमच्यावर ये- येऊन इथं अन्याय करतात.
हो, तुम्ही एवढे मोठे माणसं, तुम्हाला किती खायला तुकडं भरपूर आहे.
हा? हा, आमच्या मतदानाने मोठे व्हायचं, आमच्याकडून मतदान घ्यायचे, आमच्याकडून मोठे व्हायचं.
हो हो,
आम्ही अन्नासाठी प्रचार करायचा, रात्रात फिरायचं आणि अण्णा आमच्यावर अन्याय करायचा पाठीत असतात तर अण्णाच्याच हाताने मारणार आम्ही, अण्णाच्याच हाताने मारणार.
आम्ही मरा तयार येतोय पण वावरात कुणाला येऊन देत नाही. आमचे शंभर माणसं इथं मरणार, पण वावरात आहे का मरणार इथं.
अण्णाला आम्ही इतक्या दिवस मतदान देऊन निवडून आणून हं? आम्हाला जर अन्याय अन्याय करायला हे जर माणसं लावित असले पहिलवान लोक, ही सवलवाडीचे, ही पारगावचे, जामगावचे, देवघानचे, हे माणसं जर आमच्यावर अन्याय करायला जर लावित असलात तर मग अण्णाच्याच हाताने मारून टाकून द्या आम्हाला.
तुमच्या पाया पडून सांगतो आम्ही, पाया पडून. हो. हम्म.
हा, अण्णाला मारायचं ना आम्हाला तर मारून द्या.
आम्ही मरा तयार येतो.
आम्ही अण्णाच्या उगा आम्ही तर मोठ्याच्या हाताने मारणार, आम्ही चांगले आहेत उलट.
हो.
हा.
पाय पडून सांगतो तुमच्या, आमच्या गरीबाला काही वाट जाऊ नका तुम्ही आणि आमच्यावर अन्याय करू नका.
उलट बरं आहे. हा, आमच्या गरीबावर अन्याय करायला येतात तिथं. हा, आमचं धान मोडायला.
आम्ही तशी माणसं नाही तर मोकाची मोकार येऊन त्रास देऊ नका.
हा हा, आमचं येऊन धान मोडितात आणि आमच्या बायांची इज्जती लुटितात.
हो हो,
हा, आणि मोठाले एवढे माणसं आमदार लोक आणि आमच्यावर असला अन्याय. हा, अण्णांनी म्हणायला पाहिजे योका योका आमचं कुरूप आहे. हा, आमचं असं ऑनलाईन झालेलं आहे. हा,
आहे ना ते
किती झाले होय खाली किती झाले?
बस कर बस कर. आता दाबे बैल पुढे तेच गाय गाडी गाडी गाडी
म्हणजे सगळी खाली करावी लागते.
सगळी.
बैल बैल जाऊ दे, मी सुद्धा बैला खाली मरण, अजिबात नाही बोलायचं नाही.
मॅडम मॅडम मी मरल तुमच्या हाती मरल, पण पाला जात जात नसतो.
शूटिंग काढली जातो, शूटिंग काढून शूटिंग काढून.
हम्म.
हाय
मग की
पाला जात नसतो पाला.
हाय हाय थांब.
कसं आहे त्याचं, मी पण कष्ट करते माझ्या संसारासाठी,
हा घे.
हा
त्याच्यामुळे उपयोग नाही. अजिबात हे नाही करायचं, बैल
बोल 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 बोल.
हो हो
सोडायचं सुद्धा नाही, बैल सुद्धा जाऊन देणार.
घे खात घे खात घे. हं, कर.
अरे ही पद्धत आहे का तुमची राहून यायची?
हा, हाय करा.
ही पद्धत आहे तुमची?
हो, आमची पद्धत नाही.
हा, हो, येऊन करा तुम्ही.
हा, आणि बैल जाऊन दे.
हो, पद्धत नाही ना, नाही
हम्म
राम खाडेला सांगतो का तू?
पद्धत.
होय, राम खाडे सांगतो, सांग ना, माझ्या समोर फोन कर. तो काय बाप आहे का आमचा?
हम्म आणि अण्णा आमचा बाप झाला.
हं.
आम्हाला नाही कोणाचा बाप,
हा हा, आणि तू आमची बाप झाली इथं.
आम्ही कोण नाही तुमचे.
आमचं आमचं वावर असून आम्हाला काय करायला.
अहो बाई, सातबारा द्या, जा तहसील
हा
हो,
मध्ये,
हा
सातबारा दिलेला आहे,
संपली गोष्ट.
हा, तुमचा बी दाखवाच मॅडम सातबारा.
सातबारा दिलेला आहे.
आहे ना माझं तहसील मध्ये
हा
हा,
दिला मी
मोठे
हा
डीवायएसपी ला,
आगळ
दिलाय का?
उगीच बोलवलं का मी
हा
आगळ सर.
त्यांना?
हा, तुमचा बी काहीतरी आम्हाला करून दाखवा, आम्हाला स्वतः दाखवा.
दिला. शांत राहा आता, दिलाय त्यांनी सातबारा, शांत राहा.
चल. ठीक आहे.
मार बा हात बैलच हे झाले.
कोणाला
हो का घे घे काढून मग घे काढून.
घ्या तुमची मका काढून घ्या. तुम्हाला काढून घ्यायची ना, काढून घ्या.
मग काढून घ्या ना तू. घ्या मग काढून.
हा, काय काढून घ्या.
घ्या काढून.
हा, तुम्हाला मका काढायची ना, घ्या काढून.
आपल्याला कोर्टाने दिलं तर खाऊ, नाही तर उपाशी राहू.
हा हा
आम्ही कोर्टाची भांडू, कायद्याची भांडू, आम्हाला भांडणं करायचं नाही.
आपण सगळे इथं खोटं बोलतात का नाही? मग कोर्ट खरं ते सांगा ना, खोटं खोरं काय आणि खोटं काय ती.
हा, खरं खोटं करता तुम्ही.
आपण सगळे खोटं बोलतात का नाही?
कोर्टाची भांडू आम्ही.
कोणाचं खो- कोणाला खरं वाटत नाही ना. मग कोर्ट न्याय देईन ती खरं होईल तिथून पुढं.
हा,
कोर्ट जे न्याय देईन न्याय देईन तिथून पुढं.
हो
आपण सगळे खोटं बोलतात ना, कोणाचंच कोणाला खरं लागत नाही ना.
हो,
मग आता कोर्ट जे बोलन ते बोलन.
आणि अजून अण्णा म्हणतात फोन करायला देतोय बाबा तुला.
कोर्ट जे म्हणलं ना ह्यांना देऊन टाका, ह्यांना जमीन नाही, ह्यांना देऊन टाका, तर आपण इथं येणार नाही येणार.
अण्णा काय म्हणते, फोन करायला देताय बाबा तुला. बाबा मला त्यांचं नाव सांग,
बारा बापाच्या इथं आपण जर परत आलात ना, कोर्ट जर म्हणलं ना ह्यांना जमीन देऊन टाका, ए तुम्ही येऊ नका इथं,
त्यांचं नाव सांग. आम्ही तर लावून नाव सांगावा, इथं आबा येतोय, दुसरा येतोय, आडवा येतोय म्हणून.
सांगावं
हा
तर आपण इथं येणार नाही. बारा बापाच्या इथं परत झालं तरी बारा बापाचे बारा.
हा, गरीबावर गरीबाचे नाव.
माणसं तुम्ही
नाही नाही कोर्ट म्हणलं ना, हे जी करून खाणार ती गरीब माणसं आहेत,
टाकायला लावते ती.
गरीब माणसं आहेत, ह्यांना देऊन टाका.
तुम्ही श्रीमंत आहेत, ह्यांना देऊन टाका.
हा, तुम्ही श्रीमंत आहेत अ तुम्ही परदेशात ना, तुम्ही ह्यांना वावर नाही तर आणि ह्यांना वावरच नाही तर हे गरीब आहेत.
ह्यांना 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 वावरच नाही तर कोर्ट काय म्हणे, ह्यांना वावरच नाही तर ह्यांना देऊन टाका, ह्यांना खाऊन द्या असं म्हणते ना कोर्ट.
ह्यांना जर म्हणले ना तर आम्ही द्या- बारा बापाचे परत जे येईन इथं ते बारा बाप फक्त कोर्टाने निर्णय द्यावा, इथं येऊ नका पारद्यांना तुम्ही.
Paulkhuna म्हणावा की बाबा माझं वावर आहे म्हणून सांगायचं.
हा, फक्त कोर्टाने एकदाच निर्णय द्यावा कोर्टाने, त्याला पारदी तुम्ही येऊ नका, ह्यांना जमीन नाही तर ह्यांना देऊन टाका,
आम्ही कशाला वावर
आणि रघुच्याला नाव आणि लावून देतात कोणतरी.
तर आम्ही येत नाही इथं, येत येत नाही, परत येत नाही आम्ही.
आम्ही आज पण आमच्या माणसांना खोटं समजतो.
हा.
हा, आमच्या गावातल्या माणसाचं आम्ही खोटं लबाड म्हणतो.
हा, आमच्या गावातले माणसं आणि त्यांना अंगावर घालतात आमच्या मोठे माणसं.
हा, आणि आमच्या माणसं मोठे माणसं.
मोठे.